का बाई? अरे ते आपल्या गल्या बी समजी नी राहिनात ना वय. कथान चालशी? हा?
मारा ना मी अक्काले फोन लावस ना, मन मावशीले फोन लावस ना मी. हा, तुमले ते बापे जशी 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 घर उकलेली तर अक्का गली उकलेली ती. मग सापडी ना घर आपली. कत पै जाई बरं घर. हा, मन मावशी ना गावशी ना मोठं ये लागस म्हणून गल्या जाण राहतेस नी म्हणे आवाल्या. मी बी नानी होतो उठत येऊन तू. हा, ते लगीन वैस नी म्हणून बस. हा, मन मावशी बी लगीनला ते काय उनी नाही. अगो बटासने पहिले बलायली दो आपले दोन्ही जणेसली. मायो बहीण, कधी चालली तू? तुले दख शांता अक्का नाव माहिती शे का तुले घर? हा? तिसं घर नाही सापडे राहणार बिन माले, मला लई चालत का ती बहीण ना घर लगून? हा, ती जाडी, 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 जाडी ती बाई राहती ना. हा, मी बी आती जुनू रावाले, पण मी चांगली वेकच बरं. बरी झगड कुदाय बाई शे ती, बडा संजोग झगडीत राहस, झगडीत राहस. हा, मग बरं वेगे, नाही सापडणार ते घर. तुम्हाला जोगे बी ना, झगडा करीस नाही वाटला येते तुमले. वो म्हणे माय वो, बहीण, म्हणे मावशी लागस म्हणतो. हा, तू खुशाल तू जाडी म्हणे राहिनी, म्हैस म्हणे राहिनी. पटा ते पाहिजे तू ना जीवडाले. मग, हा बाई, मन मावशीची ना रीतवर बोलस बरं. अशी कधी बी नाही बोलस, वांदर तेल नाही लावस म्हणत. हा, काय तुम्ही बी, काय बोलायला जरा असं आई, निमिट बिमिट. मग, मन मावशी का तशी दखास का तुमले? बाई, मन मावशी शे ना, कुवारपणे का गाव ना झगडामुळे म्हणत. हा, तू सांग ना, झगडा लावस म्हणे आटे. मग काय बे, तू जानवाई पाहुणे अशीच विचार उचकेल. हा, सॉरी. तुम्ही ना मावशी लागत नाही वाली अक्का. हा, मला म्हणता का अशीच बाई कोण विचारणार बाई? हा, काय लागत तुमले घर लागत अशी अक्का ना? अक्का ना घर बी बत दूर शे पण तुमले सापडस काय सापडस ते. हा, मग कशी आहे दुसरं काय नाही. मग माले ना पडी मग सोडाले अशी. हा, बहिणी लागशी ते बदलत चांगलं वेळ जाई. आमले दकेल नाही शे ना बहीण मग. आणि दकेल होतं पण मुझी दाखल पण दकेल होतं घर. आणि अक्काना फोन बी स्विच ऑफ राहिना. लागे नाही राहिना फोन. लगे फोनवर बोलायले तू मन मावशीले तर दजी लागती पयतच. लेवाले उजी गोडी शे हो माय, तुमले कसं काय उभरेल शे बिन मन मावशी. हा. मग.
काय की बट वय, वय बी का सांगता नाही येस ना. मग तू काढे दकालेस रोज रोज चावी राहिनी ती. कोणा गुण जनता गावलेच माहिती राहतच. हा, बस कर तू बी. ती बहीण शे ना बरोबर सांगे राहिनी बा तू काय की बट. आपले काय करणं शे, आपले भला आले जाई येऊ दोन दिन, एक रात राही येऊ, ताण नको लिहू जास्त. हा.
मग कितलाक ताण लेशी बरं तू, चालस काही नाही. मग आणि बहीण, तू बी अशी नको बोलत जाऊ ना. मग कोणले रागी रोसी कोण सांगी दी, सवरी दी तुना घर आज ना खडा ई बरं बहीण. मग तू चांगली दी डकस माले. हा, बापरे. मग बेकार काम आहे तुमना मारा, खेडा गाव माहीत मोठी उपाधी रास. ये राहिले बाया चावतीस.
नाही दादा, खेडा न सिटी म्हणा काय उन तटे. बड मानवी, बाया, बा माणसे सारखा बटा. खेडा मा अशी तटे अशी अशी का बस सांगे ना होते. बडा गम सारखं रास, अशी नाही म्हणू. हा, मग तुम्ही सिटी मा राहतस म्हणजे तुम्ही काय बी खेडा गावले ना पाटशात. आम्ही सिटीले ना पाटतस. हा, सिटी मा अहिराणी कोणी पडेल रासी, दरवाजा राहिले घर मा, दरवाजा राहिले घर मा. खेडा गावा बाया उठतीस, बट्टीस, एकमेकासना घर जातीस.
जाऊ दे बहीण, आणि घर सापडायते फक्त, चालते लवकर.
चला. हा.
मायवा म्हणे बचडी कशी इराणी नाही बेन अजून. हा, घर बी सापडणं का नाही, का नाही माय व. मग नवा जोडपं शे चुकाय बिकाय त्याने जा माय, मी तरी जातो संगे लेवाले. हा, बो म्हणा फोन बी ऐन टाइमवर स्विच ऑफ हुई ग्या. काय नाही माय नाही डोका ताण हुई गे माय. फुकावत तर मग मन बहीण घर सापडस का सापडस. मग कोणले शोधी बहीण, कोणले पुशी. नानी होती तर देसी येल होती, आता सापडस का सापडस घर, माते चिंता पडी गे म्हणे बहीणनी. नवा नवा जोडप. मग फुका मारत तर मन मना जाय परवट्ट मारे या दल्लक बे बे आय का नाव लेस नाही. मग घर माई लागून लवकर घर. पाहुणा येवा येत का काय येवा येत काहीच पडेल नाही बाई. हा.
बापरे अक्का, तुम्ही ठाके उभे सिटी साथ ते. मा आंडेर जवाई येले का काय? काही चिंता नाही बिन तुमले ते. माय हो.
हा ना बिन, हा ना, मी का नाही सांगी राहिनू मग. त्यासनीच वाट डकी राहिन ना बिन कदोईसी साड सक्काईसी. म्हणतो बिन नवा नवा जोडप आहे, कोण कत बी ते लय जा म्हणतो. कशी त्या सिटी मा राहणारा खेडा गामा कशी रास बिन मग. मग पराय नगर न कशी रास मग म्हणा जीव घर दड दड करी राहता. डोक वाट, डोक वाट, घरमा जाऊ लगे बाई देऊ, घरमा जाऊ लगे बाई देऊ, म्हणा बसडा आई लागात ते. <laughs> फुका माय. आ, जवाईले बचडा म्हणाय की.
हा, मामीजी राहू द्या, बडं चालस. हा, आता काय तर दखतच नाही.
आइए पधारिए मेरे दामाद जी, आपका इस घर में स्वागत है, स्वागत है।
बापरे, मामीजी डायरेक्ट गाणा म्हणत राहणार. हा, आरती ताट नी तूट नी बता स्वागत विराना आमदावाला. बापरे, दख बाई, आरती, दखिले तुन माय, मावशी, तुन माय तीन बिजाचं स्वागत करी राहिनी म्हणतं, मा.
चांगलं आहे ना, मग तुमले बी तिथलं लागस ना. मला स्वागत करा पाहिजे, मला मान भेटायला पाहिजे, गण तुम्ही बी कोकातस. माय हो, आया माय. माय व आरती, तोंड बिन समाय म्हणतं. मग माणूस अशी नाही बोलो ना बहीण, बरं वाईट. मग पती परमेश्वर रास, अशी नाही बोलो माय.
मग माय बा, तुमने दोन्ही हाईट ते सारखी जी लागस बरं. हा, खरं हा? उच्च नाही नीच नाही तुम्ही.
चला मग अक्का, तुम्हाला आंडेर जवाई ई लागा ते मी जास मग घर. बिचारासले रस्ता नाही सापडे रांदा म्हणतं. चला मग, मी तुमले रस्ता सापडाय देस. अक्का घर दकाडे देस म्हणतं अशी. म्हणून मग ई लागू अशी. म्हणून मी बी ई लागू आज. तुम्ही ते काय घर माने बडा राहणार माले म्हणतं, चाल बिन जाऊ दे घर माले आते.
नाही ना माई, ये ना, मी का नाही सांगसू का बरं तुले? तुले कोणता ते नाही सांगा बहीण, ये ना.
जाऊ दे अक्का, नंतर दिसू आता. तुम्हाला जवाई आंडेरा चांगलं स्वागत करा. हा, चांगलं स्वागत करा बरं. चला मग मी जास. हा.
काय बिन मग प्रवास बिवास चांगला होईना ना? काय ताण बिन नाही पडना ना बहिणी म्हणी? हा, मग तेच मोठी चिंता लागी राही ती बी. म्हणतं मन बहीण काय घर नाही दखेल म्हणतं. गाव लगून लागे पण घर कस काही गावाचे मोठं मोठं वै राहणं ना माय दिने दिन एवढं मोठं गाव आहे की आमनं वालो. ते आज कुर्ता म्हणतं बिन तुना आणणार म्हणे सांगेल होतं म्हणतं वा. जवाईले आंडेरले लई या म्हणतो, तरी बस स्टँड उभा राहीस संगे लई या म्हणतो, तुना अण्णा बीन आई लेवाल चालणे या, दूध लेवाले. हा, मग म्हणून तुना अण्णा बी उनात नाही. तर ते म्हणजे तुना अण्णा कदोसी लांब तू आज मला झोप लागणं नाही, काय नाही, पुऱ्या टाकाय ग्यात, सकाळी मा उठीस नाही. मग मस्तपैकी बहीणले सांगू, रशी कराय गई, भात कराय ग्या, कुल्लाया, भज्या, बट वै की फक्त बासुंदी करानी राहिले आते. हा, आणि म्हणतं बासुंदीचे भेटावणी ना, ते मी सांगते तर मग मला ते श्रीखंड लई जात म्हणतो रेडीमेड.
नाही बरं मावशी, काहीच त्रास होईना नाही प्रवासले, एकदम भारी प्रवास होईना. हा, दुसरं काहीच नाही. बस मग तुन करता आम्ही आई आणले दखिले, साडी आणले तीस तुन करता.
का बलं येत बटणे बहीण बरं तू बी. हा, नंतर लई येते ना ते काय वजन बिन काम न.
राहू द्या ना मग मामीजी, तुमने आंडेर बी कदाई पगई मग अशी नाही अशीच पगई बरं ती. हा, मग.
चाल बिन का पाणी बिणी काढू का तुन माणूसले हातातून दबाले. हा, मी कसं काय काढू बहीण? हा, सासून जात.
राम राम मंडळी, व्हिडिओले लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का मंडळी. तर असून अशा नवीन नवीन फनी व्हिडिओ, कॉमेडी व्हिडिओ बघायला भेटतील मग. तोपर्यंत टाटा, बाय बाय.